आता माय बाई, या माणसाचं काय करू मला तर काही समजत नाही बाप्पा. लगे बरोबर पुरा व्यवहार आपल्या पोराच्या हाती देऊन दिला या माणसानं. आणि माया दोन पोराचं काय मग? हां, त्याचं काय होईल? त्याला तर काहीच करायला नाही लागत, वावरा शिवराचं काहीच नाही. त्यानं तर कधी डोकं घातलंच नाही वावरा शिवराच्या याच्यात. आता पुरं पीक पाणी येईन, पुरे पैसे आता तोच घेईन, मला माहीत आहे ना. हां, अर्ध्याहून जास्त पैसे तो दाबून घेईन, मला माहीत आहे ना. बाप तर काही म्हणेनच नाही. आल्याबरोबर लगे पोरगा पोराच्या हाती व्यवहार देऊन दिला. आणि मग पोराईले काय? हां, त्याला काहीच नाही. काय करू काय नाही काही समजून नाही राहिलं मला, तर काही दिमाग नाही चालू राहिला मायावाला. या माणसाला तर काही समजत नाही. हा माणूस पाहिला माणूस असा, पोरं पाहिले पोरं असे, हां काही लक्ष देत नाही. आणि मला माहीत आहे ना विक्रम लय हुशार आहे, लय हुशार आहे तो. पुरी प्रॉपर्टी घेऊन घेऊन तो, पण भाऊ त्याला काही म्हणतील नाही, काही नाही म्हणतील त्याला. आता काय करू काय माहीत बाप्पा, मी एकटी बाई काय काय करणार. आता माय बाई, हा आला हर्राशीतून. हां, संत्र मोसंबी विकून आला. विक्रम आला काय बा हर्राशीतून?
अरे आई इथंच आहे वाटते. हो आई, आलो हराशीतून.
विकला का मग संत्र मोसंबीचा माल विकला का? चांगला आला का मग भाव?
हो आई, आपले संत्रण मोसंबी एकदम चांगली होती ना. हां, एकदम चांगला माल होता, तर चांगला भाव आला.
हो का? आणि मग पैसे कुठे आहेत मग?
आई पैसे आहे ना माझं, आहे ना.
नाही कसं मी ना म्हटलं, मला दिले असते पैसे तर मी ना तिजोरीत ठेवून दिले असते. देता का मग?
हो आई, मी देणारच होतो पैसे, थांब देतो. विक्रम आला का तू हराशीतून संत्रण मोसंबीचा माल विकून? हो बाबा आलो.
आता मायबाई आला हा माणूस म्हणतात नाही. कसाही पैसे दूर आला तर मला मी ठेवून दिले असते तिजोरीत दाबून, तेवढेच पैसे भेटले असते. आता हे माणूस आला, आता काय म्हणते आणि काय नाही. चांगला मला पैसे दूर आला होता, आता हा मग पुरा प्लॅनवर पाणी फिरते काय माहीत. आपल्या घरचाच माणूस चांगला नाही ना, कोणाला काय म्हणून फायदा.
चांगला भाव भेटला का मग संत्र मोसंबीले? हो बाबा, भाव तर चांगला भेटला. आपल्या मालची क्वालिटी बी तशी होती ना, चांगली क्वालिटी होती ना. हो, यंदा आपल्या संत्रा आणि मोसंबीची क्वालिटी लय चांगली आहे आणि भावही चांगला आला. बस आता आईले पैसे देऊच राहिलो होतो. आईले कायले पैसे द्यायला लागते? हां, आईजवळ नको देऊ पैसे. मी काय म्हणतो, ते पैसे घे, बँकेतनी जाऊन जमा करून दे. कसं बँकेतनी असले तर काही आपल्याला ऑनलाईन काम असलं तर करता येते. घरात नाही ठेवून काय करशील, कधी कधी पैशाचं काम पडते तर ऑनलाईन पैसे द्यायला लागतात. तर ते राहू दे, तू बँकेतनी जाऊन आपल्या खात्यातनी जमा करून दे.
आता मायबाई हे माणूस महातातनी पैसा आलेला वापस चालला. ह्या माणसाला तर दिमागच नाही आहे, विंडो काय विंडो.
नाही बाबा, देऊन देतो ना आईजवळ, आई ठेवून देतो म्हणते ना. आता ते पैसे घरात बी ठेवूनच राहतील, बँकेतही ठेवून राहतील. घरात नाही असलं तर खर्चात चालले जाते आणि बँकेत नाही असलं तर काही ऑनलाईन काम असलं तर करता येते आणि बँकेत बरोबर राहते. बँकेत जाऊन टाकून देतो, देऊ नको आईजवळ.
आता मायबाई हा पुरे पैसे टाकीन का नाही टाकीन बँकेत, अर्धे पैसे टाकीन अर्धे जवळ ठेवून घेईन, काय सांगता येते. हा माणूस याला काही दिमाग नाही आहे ना बा, काही दिमाग नाही आहे माझ्या घरच्या माणसाले.
अरे दादा आला का तू? हो आलो. काही काम होतं तुले? अरे दादा, तो माझा मित्र नाही का? कोणता आला? तो दीपक. हां हां, तो दीपक, तो पंचफुला मावशीचा पोरगा ना? हो हो तोच. काय झालं तर? आम्ही कसं न्यू इयरची पार्टी करणार होतो, पण काही दोस्त गावात नाही नव्हते, काही होते तर कामात नाही होते, तर कोणाला टाईम नव्हता भेटला. तर आता आम्ही ठरवलं बा की न्यू इयरची पार्टी मनवायची म्हणून, तर तू चालशील का म्हटलं. मी सांगितलं दीपकले की आला म्हटलं दादा घरी, विक्रम दादा. तो म्हणे विक्रम दादाला बी घेऊन येशील, प्रेम दादाला घेऊन येशील, मग तिघं भाऊ जाऊ मग आपण संध्याकाळी, पार्टी आहे तर. बरं ठीक आहे ना. आता कुठं चालला तर तू? आता कुठं, आता ड्युटीवर चाललो, येतो ना मी संध्याकाळी. आपल्याला जायचं आहे तिघा भावाईले पार्टीले, तर तयार राहशील म्हटलं.
बरं ठीक आहे ना.
आता माय बाई हा चालला वाटते ड्युटीवर. एक काम करतो, आता बँकेतनी पैसेच जमा करायचे आहे ना, तर मग जगदीशलेच पाठवून देतो ना. आता हा चालला बी म्हणते ड्युटीवर, तर पाठवून देतो. जगदीशले बँकेतनी पैसे जमा करून ये म्हणतो. हां हे बरोबर राहील. मी काय म्हणतो विक्रम?
हां बोल नाही, काय म्हणून राहिली?
कसं मी म्हणाली आता हा चाललाच ना ड्युटीवर जगदीश, तर जगदीश जवळच देऊन दे ना पैसे, तो करून देते बँकेत जमा.
हो असंही चालते.
नाही कसं मी ना म्हटलं आता तू थकून गिकून आला तर आराम कर थोडा, चालला जाते जगदीश आता ड्युटीवर चालला तर बँकेत तर मी चालला जाईन, पैसे जमा करून देईन. हां काय म्हणतात मग?
हां हेही चालते, नाही काही हर्ज नाही.
कसं मी ना म्हटलं तू थकला गिकला आहे तर राहू दे, जगदीश चालला तर जगदीश घेऊन जाईन आणि बँकेतनी पैसे जमा करून देईन.
हो हो हेही चालते. जगदीश चालला तर बँकेतनी पैसे जमा करून देईन. मी काय म्हणतो विक्रम, देऊन दे जगदीश जवळ पैसे, हा जमा करून देईन.
आता आली ना मजा. <laughs> लयच हुशार आहे मी.
जगदीश तू चाललास ना आता ड्युटीवर, तर पैसे जमा करून दे, बँकेतनी पैसे जमा करायचे म्हणते आई, जमा करून दे, मी देतो पैसे तुला. अरे नाही रे दादा, मी नाही जाऊ शकत बा, मी नाही पैसे जमा करू शकत, मला ऑलरेडी उशीर झाला ड्युटीवर झाले, हॉस्पिटलमध्ये पेशंट माझी वाट पाहत असेल. नाही नाही, मला ते फेराही पडते तसा, बँकेच्या इकडून जा, मग बँकेतनी थांबा आणि पैसे जमा करा. नाही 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 नाही, मी नाही जात, तूच जाय तूच जाय.
हां जाय ना रे बापा, थकला ना तो, तू जाय ना जमा करून दे ना.
ए माझा टाईम नाही आहे, ऑलरेडी उशीर झाला मला. दादा तू आराम कर थोडा, जेवण खाऊन कर, आरामाने जाय, 5 वाजे लोक बँक चालू राहते. हां तसंही आहे, लय फेरा पडीन, हा जाईन कधी आणि मग बँकेत थांबा लागेन, ड्युटीवर जायला उशीर होईन, तूच जाय मग विक्रम.
आता माय बाई या लेकराईले तर काही दिमाग नाही रे बाप्पा माया, कधी दिमाग येते ना लेकराईले, काही कामाचे पोरं नाही मायाले.
दादा तूच जाय, मी नाही जात. बरं ठीक आहे ना, मी चालला जातो.
ज्या गोष्टीचा भीव होता तेच झाली.
बरं मी काय म्हणतो, मी निघतो ड्युटीले, तू संध्याकाळी तयार राह. हो हो ठीक आहे, चल तर मग मी निघतो. मी काय म्हणतो, जाय तू हातपाय तोंड धु, जेवण खाऊन कर आणि मग जाय बँकेत.
आता त्याला काय जायला लावता तुम्ही, तुम्हीच जा ना मग आता. आता साला तो बाहेरून थकला असन, हातपाय तोंड धुईन, जेवण करीन, मग आराम करीन, आराम करू द्या ना त्याले. तुम्ही जा ना यानं जमा करून बँकेतनी पैसे.
जातो म्हणते ना तो, हां तर जाऊ दे, आता थोडा जायचा आहे, जेवण करीन, थोडा आराम करीन, मग जाईन. ते काय घाई राहील.
बापा मला काय घाई होईल? हां मला नाही झाली घाई.
विक्रम जाय आराम कर थोडा, जेवण खाऊन करून आणि मग आरामात जाय बँकेत. हां बरं ठीक आहे बाबा.
हॅलो बोला वहिनी. आता नाही बाई, काय झालं हो तुम्हाला? कोण असा आवाज येऊ राहिला तुमचा? काय सांगू वहिनी, टेन्शनच टेन्शन आहे मामागं. काय सांगू तुम्हाला माझ्या घरातली कथा. आता नाही बाई, मला नाही सांगसान तर कोणाला सांगसान बाप्पा, सांगा ना काय झालं तर. आता काय सांगू वहिनी तुम्हाला, हे घरातल्या लोकांना मला पूर्ण परेशान करून टाकलं होतं. विक्रम दादाला बोलवा, विक्रमले वान, विक्रमले आण, माय त्याला जाऊन आणा लागलं मला इथं. आणलं तर काय झालं मग आता? आता मोठ्या मुश्किलनं त्याला घरातून काढलं होतं. हां काहून काढलं होतं हे तुम्हाला बी माहीत आहे आणि मला बी माहीत आहे. हां तर मग आता ज्या गोष्टीचा भेव होता तेच गोष्ट होऊ राहिली. म्हणजे आता पुरा पैशा गिशाचा व्यवहार सर आता बापानं आपल्या मोठ्या पोराच्या हाती डबल देऊन दिला, डबल देऊन दिला. आता पुरा घरातला व्यवहार त्याच्याच हाती आहे. म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे ना, आमच्या वावरातला संत्र्याचा आणि मोसंबीचा माल निघाला.
घरच्या माणसानं झाले पाहिजे ना स्वतः. हां नाही, मोठ्या पुराला दिलं पाठवून, त्या विक्रमले पाठवलं आणि पुरे पैसेही त्याच्यात जोड. मग तुम्ही ना मागितले का नाही पैसे? कायचे मायबाई मागितले होते मी ना, देऊ राहिला होता तो. कायचा आमचा घरचा भाऊ येऊन गेला ना म्हणतात नाहीस. हां म्हणे काही पैसे किशे देऊ नको म्हणे, जाय म्हणे बँकेत पैसे जमा करून ये. काही नाही विचारलं किती पैसे भेटले, काय भेटले, किती जमा करायचे आहे, काय आहे, काहीच नाही म्हटलं. तुम्ही ना कोण नाही विचारलं तर काय विचारू माय? मग घरचा माणूस तिथं होता. मग जगदीश आला, मग त्यानं काय म्हटलं असतं की तुला का विश्वास नाही आहे का मा पोरावर? हां जगदीश तर तुम्हाला माहीत आहे मग कसं आहे तर बोलाले, मग भावावर एकीन नाही का नसं तसं, म्हणून मी ना काही म्हटलं नाही बाई ना. जगदीशले नाही तर भाऊले कोण नाही पाठवलं बँकेत पैसे जमा करायला मग? अहो तेच तर मला भी होता, पुरे पैसे जमा करते का नाही करत असं तसं. मी ना म्हटलं जगदीशले तू जाय, ते पोरं तर जीव काढायच आहेत मायावाले, ते काही गेले नाही बँकेत नाही, तो काही गेला नाही. नाही म्हणे मला ड्युटीवर जायचं आहे म्हणे, फेरा पडते म्हणे, उशीर होते म्हणे, बरेच मला ड्युटीवर झाले उशीर झाला म्हणे, तो काही गेला नाही बाप्पा, आणि माझ्या घरचा माणूसही काही गेला नाही. मग आता आता काय तो विक्रमच जाईन, पैसे जमा करीन बँकेत नाही, किती करते किती नाही तर अर्धे करा अर्धे स्वतः जवळ ठेवेन. काय माय बाई बाई तुम्हाला का घरी नाही सांभाळता येऊ राहिलं का तुमचं? काय करू बाई, मला तर काही समजून नाही राहिलं. तशा तर तुम्ही लय हुशार आहे बाप्पा, लावा ना स्वतःचा दिमाग. आता काय लावू दिमाग? मी काय म्हणतो, एक काम करा तुम्ही, माय ऐका आता. हां बोला ना. मी म्हणतो तुमची सून आहे ना, तिच्या नाकात नाही दम करा की जगदीशचं लग्न झाल्याबरोबर इथं थांबलीच नाही पाहिजे, पळालीच पाहिजे इथून. कसं करू तो मग मी? तुम्ही सांभाळून घ्या ना, मग मी येतोच, मी ये लोक तर सांभाळा. आता माय बाई, माय तर दिमाग नाही चालू राहिला बाई. हां वहिनी खरं सांगतो, मा दिमाग काहीच नाही चालू राहिला. तुम्ही एवढ्या हुशार आणि तुमचा दिमाग नाही चालू राहिला, तसं बोलायला तर हुशार आहे. काय तर माय हुशार की जाग्यावरच राहिली आता. मी मला काही समजून नाही राहिलं काय करावं काय नाही तर. मला लेकरायच्यानं मी पुरी पागल झाली, हारली मा पोरायच्यानं मी, काही हारला गेला नाही. ते गाणं नाही ऐकलं का तुम्ही ना, हारीबाजी को जीतना जिसे आता है. तुम्ही हारीबाजी जितू शकता, तुम्ही टेन्शन नका घेऊ. मी येलं तर सांभाळून घ्या, मी आली की काही टेन्शन नाही मग. हो या ना तुम्ही लवकर, कधी येता तर? फक्त येतोच करू राहिल्या, काही येऊ घेऊन नाही राहिल्या. हो ना मामा गं काम आहे ना, माय काम हो द्या बस येतो मी. कायचं काम आहे? माझ्यापेक्षा काही जास्त अर्जंट काम आहे का? येतो मी, तुम्ही सांभाळून घ्या तोपर्यंत. बस मी आली की मग काही टेन्शन नाही, मी काढतो त्याला बरोबर घराच्या बाहेर. पाहतो का आता. बरं बाई ठेवतो मी फोन, मग करीन तुम्हाला फोन. हो बरं बा ठेवा.
चल बुवा आता लवकर लवकर शेण काढतो गाईचं, नाही तर बाई आल्या तुला बोलतील.
काऊन चिंतामण भाऊ, अजून ढोरं वासराचं शेणच नाही काढलं का तुम्ही ना?
बस बाई आता काढून फेकतोस.
अरे शेण पाहून मला एक विचार आला, मस्त माझी दिमागात आयडिया आली आता.
बस बाई शेण काढून फेकतोस आता, थांबा.
नाही नाही राहू द्या राहू द्या, काढू नका शेण नका काढू. झालं ना तुमचं काम, जा तुम्ही.
हे शेण
पाहतो मी, जा तुम्ही जा.
आता ही बाई काय करते शेणाचं? चल नाही झालं काम, जातो मग मी. खरं जाऊ का मी, राहू दे का शेण?
हां राहू द्या म्हणून ना, जा तुम्ही.
बरं ठीक आहे.
हां आला मला दिमाग आता. वाया उठ पहाड के नीचे. आता पाय आता आता कशा गौरा थापायला लावत्या सुनाईले. ल आराम झाला यायचा आता, आराम हराम आहे आता याच्यासाठी. विशाखा, ओ मोहिनी, विशाखा, मोहिनी. आता माहिती काय झालं, आता कोण आवाज देत आहे? काय बाप्पा आताच तर कामं करून आपण बसलो होतो, असं वाटलं थोड्याशा गोष्टी करू, आराम करू. कायचं नाही बाई, आता तर आवाज दूर राहिली आता. चल पाहू काय म्हणते आता. विशाखा, मोहिनी,
विशाखा, आई आवाज दूर आली ना, तुला आवाज नाही उराला का? काय नाही काय म्हणत आहे तर?
बस चाललीच मी, चालली. मी जातो मोहिनी, पाहतो आता काय म्हणते तर.
थांबा ना ताई, मी बी येतो ना. मला आवाज दिला ना आत्यानं. तुम्ही एकट्या जासान तर मला म्हणेन की मोहिनी कुठं आहे, तिला आवाज नाही आला का? चला मी येतो तुमच्यासोबत.
बरं चाल मग.
हो चला चला, पाहू काय म्हणतात तर, नाही तर बोलते ना आपल्याला.
हो चाल. काय झालं आता, काय काम होतं, काऊन बोलवलं आम्हाला? या आता खरी तुम्ही काऊन बोलवलं सांगतो ना.
हो आत्या, कशासाठी आवाज दिला?
मी काय म्हणतो होती, आपल्या इथं पावं गौऱ्या काहीच नाही आहे, काहीच नाही आहे गौऱ्या. पा किती चांगलं शेण आहे, पा केवढं मोठं शेण आहे. तर मी म्हणतो तुम्ही गौऱ्या थापून घ्या ना थोड्याशा. हां आता शेण आहे तर.
काय आता गौऱ्या शेणाच्या? बापा रे, नाही नाही आत्या, आम्ही नाही थापू शकत बाप्पा.
बरं बाप्पा, तुम्ही नाही थापसान तर मलाच थापा लागन. राहू द्या राहू द्या, मी ना तसंच म्हटलं होतं, मला वाटलं मासून लय चांगले आहे, लय कामाचे आहे, थापतीन. राहू द्या राहू द्या, तुम्ही ना कधी थापेल नसाल ना मायबापाच्या इथं, तर राहू द्या बाप्पा, मी तर लय कामं करेल आहे, लय कष्ट करेल आहे, मीच थापून घेतो. नाही नाही आता तुम्ही राहू द्या ना, तुम्ही कायला थापसान, आम्हीच थापतो. वाटलं होतं मला थापसान म्हणून. आता घ्या ना म्हणा, हं घ्या आता मजा, आता कशी मजा करसान. हां थापा गौऱ्या.
आता गौऱ्या कशासाठी थापा लागतात?
आता माय बाई कासाठी थापा लागतात? हां जाळासाठी रोडगे गिडगे बनवता येतात ना गौऱ्यावर. आता इथं तर गौऱ्याच नाही आहे, माई तर लई इच्छा होती रोडगे खायची, गौऱ्याच नाही आहे म्हणून नाही बनवले बाप्पा. तुम्ही याच्या मस्त गौऱ्या थापा आणि मग गौऱ्या होतील, मग आपण मस्त रोडगे बनवू. ठीक आहे ना आता थापतो ना आम्ही गौऱ्या.
आई तुम्ही काय बोलू राहिल्या, गौऱ्या थापता का?
बरं ठीक आहे, मग उचला मग शेण उचला, पुरं सावळा शेण आणि मस्त गौऱ्या थापा. चला मग मी जातो. हां हो हो आत्या जा. <laughs> थापा आता गौऱ्या. <laughs>
ताई तुम्ही काऊन म्हटलं आत्याले हा आम्ही गौऱ्या थापतो म्हणून? हां मला का थापता येतात का गौऱ्या? मी ना कधी थापलेल्या नाही आहे, काही नाही आहे, कशी काय थापणार बाप्पा?
अरे तुला कोणा म्हटलं थाप म्हणून? गौऱ्या मीच थापीन. हां तू फक्त माझ्यावर बस, मी थापतो गौऱ्या. तुला थापेल नाही ना कधी, तर तू राहू दे, मी थापतो.
पण ताई तुम्ही बी कशाला थापसा ना, काय गरज आहे आपल्याला गौऱ्या थापायची? विकत आणू आपण गौऱ्या लागल्या तर. हां काय थापा लागते?
नाही आता आत्यानं म्हटलं तर नाही नाही म्हणू शकत ना त्याला कोण्या गोष्टीला.
ताई तुम्ही पण ना खरं लयच साध्या भोळ्या बाप्पा, एवढं काय होईन तुमचं काही समजत नाही मला.
जाऊ दे ना, आपल्या घरचं काम आहे. हां घरातलं काम करायची कायची शरम आणि कायचं काही. हां मी थापतो, तू तू फक्त माझ्यावर बस बस.
पण ताई.
पण घेईन काही नाही, तू थांब, मी उचलतो शेण.
नाही ताई, तुम्ही एकट्या काले करसाल, मी करू लागतो. पण मी आहे ना साडी चेंज करून येतो माईवाली, नवीन साडी आहे खराब होऊन जाईल. मी माझी साडी चेंज करून येतो.
बरं तू ये, मी तोपर्यंत शेण सावळून ठेवतो.
बरं ताई, मग आता तर नाही काही करायला लावते तुम्ही, होले हो लावता आत्याच्या.
जाऊ दे, सासू आहे आपली. हां जाऊ दे, आपल्या घरचंच काम आहे, काय आहे त्याच्यात, चल.
बरं बाप्पा, आता तुम्ही म्हणून राहिल्या म्हणून करू राहील ना, तुम्ही केलंच नसतं.
तुला तर म्हटलं राहू दे.
नाही नाही, तुम्ही काय एकट्या करसान का? नाही मी करू लागतो.
बरं ठीक आहे, ये मग लवकर साडी बदलून.
बरं ताई.
लय मोठं शेण आहे बाप्पा. चला सावळतो पुरं शेण एका जागी जमा करतो, मग आम्ही दोघे गौऱ्या थापून घेतो.
ताई थापू लागतो ना मी थोड्याशा गौऱ्या तुम्हाला, थांबा ना.
नाही नाही राहू दे, तू ना कधी थापलेल्या नाही आहे, राहू दे.
थापलेलं नाही आहे तर काय झालं, थापू लागतो ना थोड्याशा.
नाही नाही बसून राह, आता आली की बयास असं थाप्याचं नाटक करशील, राहू दे, काही थापू नको, थापतो ना मी.
पण ताई तुम्ही ना हो काऊन म्हटलं आत्याला गौऱ्या थाप्यासाठी? विकत आणल्या असत्या गौऱ्या, काय त्याच्यात नाही.
जाऊ दे ना, आहे ना आपल्या घरी शेण म्हणून थापलं, जाऊ दे.
बापा ताई तुम्ही अशाच करता ना म्हणून आत्याने तुमचा एवढा फायदा उचलला. जेव्हा तुम्हाला घराच्या बाहेर काढलं तेव्हाही तुम्ही ना काही विचारलं नाही आत्याला काऊन काढत आहे काय का काही. आता गौऱ्या थापायच्या वेळेस बी तसंच, आत्याने म्हटलं थाप तर हो.
जाऊ दे ना, कुठं घरातली शांतीभंग करतं, हां डबल घरातली भांडण, जाऊ दे, थापून घेऊ ना गौऱ्या. काय आपल्या घरचं काम करण्यात नाही कायचं शरम आणि कायची लाज.
अरे काही शरम लाजेची गोष्ट नाही आहे, पण शेण बी याचं बी खतच होते ना, हे कामातच येते ना. काय त्याच्यात मी गौऱ्या थापल्याच पाहिजे असं आहे का? विकत आणल्या असत्या गौऱ्या.
पाय डबल तेच ते म्हणून राहिली, जाऊ दे ना आता, झालं ते झालं. सुनबाई थापल्या का गौऱ्या? हो आत्या थापतच आहे गौऱ्या, थापत आहे. मी काय म्हणतो, थोड्या पतल्या पतल्या थापशीन, जाळ्या जाळ्या नको थापशीन, कशा पतल्या असल्या ना तर लवकर वाहून जातात. आता कसं थंडीचे दिवस आहे, थोडंसं सुकायला टाईमच लागते मग, म्हणून म्हटलं थोड्या पतल्या पतल्या थापल्या तर लवकर वाहून जातात, पतल्या पतल्या थापशीन थोड्या. हो आत्या. आणि हे मोहिनी काय बसूनच आहे का? मोहिनी तू नाही थापत का गौऱ्या?
हो आता मी थापणारच होती, पण ताई म्हणत आहे की राहू दे मीच थापतो म्हणे, तू ना कधी थापलेल्या नाही आहे गौऱ्या तर राहू दे.
हो आत्या, मीनच म्हटलं तिला थापता नाही येत, मी म्हटलं पाहून घे मग थापशीन. हो हो बरोबर आहे, शिकून घे मोहिनी. पाय तू ताई पाय कशी गौऱ्या थापते, अशा गौऱ्या थापा लागतात. पुढच्या बारी ना तू थापशीन चांगल्या मस्त.
आता माय बाई ही बुडी का डबल गौऱ्या थापायला लावीन का?
मी काय म्हणतो विशाखा, सर्व शिकून दे मोहिनीले गौऱ्या गिवऱ्या थापणं.
हां आम्ही का गौऱ्या थापा लगे आता.
बरं आता तुम्ही म्हणसाल तसं कसं पाहिजे गौऱ्या घरी रोडगे गिडगे कराले. हां मी म्हटलं आता शेण फेकूनच द्यायचं आहे तर गौऱ्या थापून घ्या.
आता शेण फेकायचं कायचं, शेणाचं खतच होते ना, हां फेकलं धुणं जाते, ते वावरात नाही टाकायला कामात येते, खत झालं तर काय शेण का वाया जाते का?
हो लय खत झालं आपल्या इथं जमा, आता आता गौऱ्या जमा करायच्या.
आता माय बाई हे तर आता तर गौरच थापायला लावते वाटतं आता रोजही.
आता बरोबर थापल्या ना गौऱ्या? हो थापल्या, चांगल्या थापल्या, पण पतल्या पतल्या थाप म्हणजे कशा लवकर वाहून जातात. बरं आता थोड्या पतल्या पतल्या थापतो मग, तेच म्हटलं मग मी ना. आता मायबाई तुम्हाला तर घरच्या घरी शेण सापडते. हां आमच्या टायमात आम्ही दूर जात होतो, हां रानातनी, आणि तिथून शेण आणत होतो डोक्यावर आणि मग गौऱ्या थापत होतो. हां आमची काय बराबरी करसान तुम्ही? तुम्हाला घरच्या घरी शेण भेटत आहे, मजा आहे तुमची.
बाप्पा रे लयच मजा आहे आमची, लयच मजा आहे. हो आता खूपच मजा आहे आमची, खरं खूपच मजा आहे. घरच्या घरी शेण भेटत आहे आम्हाला गौऱ्या थापायला, बरोबर बोलल्या तुम्ही. घरच्या घर भेटत आहे शेण, घरच्या घरीच आम्ही गौऱ्या थापत आहोत, बरोबर आहे तुमचं.
मग नाही तर काय माय, पहिलेसारखा जमाना राहिला का? पहिले दुरून आम्ही डोक्यावर शेण आणो, गौऱ्या थापो, हां दुरून जैतन आणो. हां आम्ही लय मेहनत केलेली आहे, आमच्यासारखी काय मेहनत करसान तुम्ही?
पहिलेची गोष्ट वेगळी होती आता. हां पहिले नव्हतं काही घरी, पण आता आहे ना देवाच्या दिल्यानं तर काय ले.
तुम्हाला तर काही कदरच नाही आहे मायबाई, कायची कायची कदर नाही आहे तुम्हाला. सर्व भेटते नाही तर कायची कदर आहे. लय कष्ट केले माय पहिले आम्ही ना. हां, कमी कष्ट केले का? आमच्यासारखे कष्ट तुम्ही काय करसान मायबाई? पाय बरं, मोहिनीला तर गौरीने थापतायत म्हणते. आता तिनं कधी थापलेल्या नाही आहे ना गौऱ्या. हां, तिला कसं काय समजीन मग? कसं काय समजीन म्हणजे? हां, करून पाहा लागते हर चीज जिंदगीतनी पहिल्यांदा करून पाहा लागत असते. हां, गौऱ्या थापतीन तेव्हा येईन ना तिला थापता. हो, शिकीन ते हळूहळू करू करू. मी ना म्हटलं तिला राहू दे म्हटलं, मीच थापतो म्हटलं, तू बस म्हटलं, पाय म्हटलं कशा थापा लागतात तर, म्हणून ते बसली आहे. तशी ते कामचोर आहे, तिला काही कामं करायची जीवार येते, काही कामं नाही करत ते. नाही आता करते मोहिनी, लय कामं करते तरी बी. आता हे गौऱ्यान गिवऱ्या थापणे येतात का तिले? पण शिका लागते ना, शिका नाही लागत का? हां, शिकायची इच्छा बी पाहिजे ना माणसाची.
आता शिकली ना मी, किती कामं करतो तरी, किती कामं करतो, शिकली ना. हां, स्वयंपाक नव्हता येत बनवता, स्वयंपाक बनवायला शिकली. हां, कपडे धुणं शिकली, भांडे घासणं शिकली, अजून काय काय शिकू बाप्पा? आता का गौराई थापायला लावता का तुम्ही आम्हाला?
पाय हो माय, कशी बोलू राहिली. राहू द्या हो माय, जर थाप्याच्या जीवावर आली असेल माय गौऱ्या तर नका थापू बापा. हां, मी काही जबरदस्ती नाही करू राहिली. मला वाटलं बापा आपल्या घरचंच काम आहे तर करसान तुम्ही खुशीनं. हां, मला तर वाटतं तुमच्या जीवावर आली मी गौऱ्या थापायला लावता होतं. नाही नाही बापा, राहू द्या, नाही तर मग नवऱ्याला चुगल्या सांगसान, आता ना गौऱ्याच थापायला लावला आणि असं तसं, तुमची माया म्हणलं कामं करायला लावते असं तसं. माय बाई भांडण लावसान माय बाई. हां, मायलेकाचे भांडण लावसान तुम्ही. नाही तर राहू द्या बापा, जीवावर आली असेल तर काही थापू नका. तुम्हाला तर म्हटलं होतं मी थापतो म्हणून. हेच म्हणे विशाखा मी थापतो म्हणे, म्हणून मी न थापायला लावल्या माय. गलती झाली का माय बी मायच्या ना तुम्हाला गौऱ्या थापायला लावल्या तर? नाही नाही, आता थापत आहे ना आम्ही. हां, थापत आहे. नाही नाही माय, मोहिनी अशी बोलू राहिली जशी काही मी जबरदस्तीच करू राहिली तुमच्यावर. नाही तर राहू द्या माय, काही थापू नका, जाऊ द्या. नाही नाही, आता थापल्या ना पुऱ्याच गौऱ्या थापल्या. हे पाबर किती मोठ्या गौऱ्या थापल्या. झाल्या ना आता गौऱ्या स्थापना झाल्या.
आता आता गौऱ्या थापणं झाल्या, उद्या येसान तुम्ही थापायला. हा, उद्या तुम्हीच थापून घेसान.
आता माय बाई हे चबरी निरा चबर चबर करत राहते. माया मोहिनीची तर काही नांदी लागेल नाही पुरत. चला माय, मी काय म्हणतो, गौऱ्या थापून घ्या लवकर आणि माझ्यासाठी मस्त चहा बनवा मग. हं. मी वाट पाहतो तुमची. बरं आता ठीक आहे. <laughs> मा संग पंखा <laughs> पाहता कशा गौऱ्या थापायला लावतो मी तुम्हाला. <laughs> मा संग पंखा घेऊन राहिल्या होत्या. <laughs> आता पाहतो ना विशाखा कशी काय टिकते घरात नाही. हं? <laughs> पाय ना, पाहतो ना आता. <laughs> मला शिकू राहिल्या होत्या. मी सासू आहो तुमची सासू.
ताई, तुम्हाला म्हटलं होतं ना आता जाणून करत होत्या म्हणून, का कशा हसू राहिल्या होत्या. मला माहीत आहे ना आता आपल्याला जाणून गौऱ्या थापायला लावत आहे.
जाऊ दे ना, ते जाणून थापायला लाव का काही थापायला लाव, आपल्या घरचं काम करत आहो ना, त्याच्यात काय कमी जास्त, जाऊ दे.
हट्ट बाप्पा ताई, तुम्ही जाऊ दे जाऊ देच म्हणता.
मग काय करतं, भांडणं करतं? हां, भांडण केल्यानं चांगलं होते का? जाऊ दे ना, काम केल्यानं कांगाल झिन्स पडते बाप्पा. जाऊ दे, करून घे थोडंसं काम, आपल्याच घरचं काम आहे.
बरं बाप्पा ताई, तुम्हाला तर काही गलत वाटतच नाही बाप्पा, काहीच गलत नाही वाटत.
समजते मला, सर समजते, पण कसं आहे आपल्याला आहे ना थोडीशी समजदारी घ्या लागते. हां, समोरचा माणूस अगर समजदारी नाही घेईन तर मग आपल्याला तर समजदारी घ्याच लागते ना. हां, जाऊ दे.
मी काय म्हणतो, किती केलं ना काही केलं ना तरी आता आपलं नाव नाही घेणार. हां, असं म्हणणार नाही की मासूनाईनं एवढं केलं का तेवढं केलं. हां ताई, कितीही करा तुम्ही, काही नाव नाही आहे, काही नाव नाही घेत कोणी.
आपण आपल्या घरातनी काम करत आहे, हां का कोणाच्या नाव घ्यायसाठी करत आहे का? जाऊ दे ना.
पण आता अशी म्हणणार नाही की मासूनाईने एवढं केलं का तेवढं केलं. तुम्ही किती गौऱ्या थापा, काही फायदा नाही आहे.
जाऊ दे, जास्त विचार नको करू. थापल्या ना गौऱ्या, झालं गौऱ्या थापणं, आता काय राहिलं, जाऊ दे.
बरं बाप्पा ताई.
आणि झाले आता गौऱ्या थापणं, चला आता अंदर.
हो ताई, चला.